दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जिल्ह्यातील शिवभोजन केंद्रांवरील अनुदान थकले असल्याची गंभीर माहिती समोर आली आहे. डायू शून्य एकशे साठ या गाडीतून सहा महिन्यांपासून केंद्रांमध्ये अनुदान पोहोचलेले नाही. त्यामुळे केंद्र चालविणारे धडधाकलेले आहेत. पुरवठा विभागाने तक्रारींची दखल घेत केंद्राची दप्तर तपासणी सुरू केली आहे. तर दुसरीकडे शासन दरबारी सुमारे नऊ कोटी साठ लाखांचे अनुदान थकले आहे. याबाबत चर्चा अशी आहे की लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर आर्थिक भार असल्यामुळे हे अनुदान रोखण्यात आले. शिवभोजन योजनेअंतर्गत समाजातील गोरगरीब जनतेला एक वेळचे पोटभर अन्न फक्त दहा रुपयात थाळीत वितरित केले जाते. जिल्ह्यातील एकशे चोवीस केंद्रांमार्फत दररोज सुमारे पंधरा हजार थाळ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवल्या जातात. परंतु जानेवारीपासून केंद्रांमध्ये अनुदान न मिळाल्याने अनेक केंद्र चालकांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. पुरवठा विभागानुसार महिन्याकाठी सुमारे एक कोटी सहा लाखांचे अनुदान केंद्र चालकांच्या बँक खात्यावर वर्ग केले जाते. मात्र आता हे अनुदान थांबले आहे. शिवभोजन केंद्रावरील तक्रारीही गंभीर आहेत. काही केंद्रांमध्ये एकाच लाभार्थ्याच्या नावावर अनुदान घेतल्याचे प्रकरण समोर आले, त्यामुळे तपासणी सुरू आहे. सद्यस्थ केंद्राची स्थिती: ग्रामीण भागात सत्तर केंद्रे आहेत. दररोज नऊ हजार एकशे पंच्याहत्तर थाळ्या, अनुदान पन्नास रुपये. Nashik शहरात चोपन्न केंद्रे, दररोज पाच हजार आठशे पंचवीस थाळ्या, तर अनुदान पस्तीस रुपये. यामुळे अनुदानाअभावी केंद्र चालविणे कठीण झाले आणि शासनाने विविध योजनांवरील निधी कापल्याने ही समस्या अधिक गंभीर झाली आहे. करण सिंग बावरे, दक्ष न्यूज, Nashik.